नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Kokan ek shapit ashii "Devbhumi". मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या गोष्टीबद्दल चर्चा करणार आहोत. आता पुढच्या महिन्यात मिरगेचा महिना म्हणून कोकणात ओळखला जातो. आता जो कोकणी माणूस आहे त्या कोकणी माणसाला मिरगेचा महिना काय असतो हे तर चांगल्या प्रकारे माहिती असतं. सूर्याचा जेव्हा मृग नक्षत्रात प्रवेश होतो तेव्हा मृग महिना चालू होतो आणि समस्त कोकणामध्ये ह्या महिन्यात राखण देण्याची परंपरा आहे. आता राखण म्हणजे काय, तर ही जी परंपरा आहे ही चाळ्याला देण्यात आलेला मानपान, आणि हा जो मानपान देण्याची प्रथा आहे ही फार पूर्वीपासून ह्या कोकणामध्ये प्रचलित आहे. म्हणजे अगदी आजपर्यंतही, आजही माणसं ही राखण देतात आणि ती त्यांना द्यावीच लागते. तर कोकणात जी आता नवीन पिढी आहे त्यांना राखणेबद्दल जर विचारलं तर त्यांना तसं काहीसं माहिती नसतं राखण म्हणजे काय असते. फक्त एवढंच असतं की आम्ही आमच्या भावकीला पैसे देतो, मग ते काय ते आमचं राखण काय ती भागवतात. पण मुळात एक गोष्ट फार तपासायची फार गरजेचं आहे की ज्यावेळी राखण दिली जाते त्यावेळी जे गाऱ्हाणं केलं जातं त्या गाऱ्हाण्यामध्ये तुमच्या खानदानीचं नाव किंवा तुमच्या पिलावळीचं नाव घेतलं जातं की नाही जातं हे तपासून बघणं फार गरजेचं असतं. आणि राखण म्हणजे एक कोंबडं कापणं आणि त्याची पार्टी करणं अशातला भाग नाही आहे. तो आपण आपल्या घराच्या रक्षणासाठी, म्हणजे जो काय देवस्थान असतं, जे काय आपल्या देवस्थानामध्ये चाळ्याची देवस्थानं असतात, जे रखवालीची देवस्थानं असतात, त्यांचा तो एक प्रकारचा वार्षिक मानपान असतो आणि तो प्रत्येकाला वर्षावर्षी द्यावाच लागतो तो, आणि ते समस्त कोकणात राहणाऱ्या लोकांना ते बंधनकारक आहे. आता आपण जाणून घेऊया की आपण राखण का देतो आणि राखण देण्यामागचं कारण काय आहे. राखण देण्यामागचा उद्देश जर आपण बघितला तर प्रत्येक गावामध्ये चाळ्याचं देवस्थान असतं. म्हणजे तुम्ही बघायला गेलात तर विठलाई देवी तिचा चाळा, काळकाई देवी तिचा चाळा, हेळेदेव, भस्की, त्यानंतर पावना देवी तिचा चाळा. म्हणजे कोकणात अशी बरीच देवस्थानं आहेत आणि त्या देवस्थानाचे चाळे आहेत. चाळे म्हणजे तो त्या देवस्थानाचा सूड आणि जो लोकांची कामं करतो त्याचा जो काय लागभाग आहे तो रीतसर लागभाग पोचून लोक त्याच्याकडून आपली कामं करून घेतात. त्याच प्रकारे घरामध्ये म्हणजे जे घरचं देवस्थान असतं घरमटीचं, त्या घरमटीच्या देवस्थानामध्ये आपल्या घरातले आकस्मिक जे गेलेले असतात, म्हणजे खुनी निर्वंशी बोला, खुनी बोला, हे जे काय आकस्मिक गेलेले असतात, कोण ॲक्सिडेंटली गेलेला असतो, कोण निर्वंशी गेलेला असतो, कोण नेमा निर्वंशी गेलेला असतो, तर त्यांना तृप्त करण्यासाठी ही चालू झालेली आहे. आता राखण देताना ती कशी देण्यात यावी याबद्दल बहुतेक जण ही संभ्रमात असतात. मुळात हा जो विषय असतो हा घरातून देण्याचा नसतो. आता कोकणात ज्या पिढ्या वसल्या, ह्या ज्या आता तुम्ही कोकणामध्ये जी पिढी आहेत त्या पिढ्या ज्या काय वसल्या, ही प्रत्येक पिढी ही स्थलांतरित आहे. म्हणजे ती त्याचं मूळ गाव हे दुसरीकडे आहे, पण काही धंद्यानिमित्ताने अमुक अमुक गावात स्थायिक झाली, काही वतनदारकीसाठी या गावात स्थायिक झाली, काही मावळेवासाकडे येऊन स्थायिक झाली. म्हणजे बरीच पिढ्या आहेत की जे काही ना काहीतरी कारणामुळे इथे स्थायिक झाली. तर आता त्यांनी राखण कशी द्यावी हा मेन मूळ मुद्दा आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे मी बऱ्याच जणांना विचारलं की तुम्ही राखण देता कशी, तर त्या गावचा जो काय असेल त्या गावात घराच्या मागे जाऊन संध्याकाळच्या टायमाला राखण दिली जाते. पण हे जी राखण देण्याची प्रथा आहे ही फार मुळात चुकीची आहे. जर तुम्ही स्थलांतरित आहात तर तुम्हाला दोन गावच्या मर्यादा लागू पडतात, एक मागील चतुर्सीमेची मर्यादा आणि एक चालू चतुर्सीमेची मर्यादा. तर मागील चतुर्सीमेच्या मर्यादेतून म्हणजे जिथून तुमचा वस आला त्याच्या त्या गाव मर्यादेची एक राखण आणि जिथे तुमचा वस वसला त्या गाव मर्यादेची एक राखण, असे दोन राखणे तुम्हाला द्यावे लागतात. आता बहुतेक जणांना हे माहिती आहे की नाही माहिती मला नाही माहिती, पण जर तुम्ही स्थलांतरित आहात तर ही अशा प्रकारे असते. आणि जे पूर्वीपार म्हणजे पूर्वाधिक काळापासून अमुक अमुक गावात स्थायिक सुखवस्तीला आहेत तर त्यांनी ते बहुतांश दोन राखण देतात, एक त्या गावच्या चाळाची आणि एक घरमटीमध्ये जे काय आकस्मिक गेलेले त्याची, अशी दोन. आता ही राखण केव्हा देण्यात यावी? राखण देण्याची उत्तम वेळ म्हणजे कातळ वेळ, जेव्हा सूर्य अस्त होतो, म्हणजे ना दिवस ना रात्र हा जो प्रहर असतो. कोकणात मुळात कोकणात ह्याच प्रहरामध्ये राखण दिली जाते. आणि राखण देताना 5 आंब्याची पानं, एक भरलेलं फळ आणि भक्ष्य असा तो त्याचा नैवेद्य असतो. आता राखण देताना समस्त भावकी हजर असणं फार महत्त्वाचं असतं, कारण हे जे राखण देण्याचा जो प्रोग्राम असतो हा समस्त भावकीचा असतो आणि जोपर्यंत भावकी गारण्याला उभी राहत नाही तोपर्यंत ती राखण जे काय देवस्थान आहे ते मान्य करत नाही. आणि जे गाराणं केलं जातं त्याच्यामध्ये प्रत्येक कुलावळीचं नाव घेणं हे फार बंधनकारक असतं. आणि मग तुम्ही ज्याच्या नावाने देतात आहे मग तो वर्षभराच्यासाठी जो का असेल त्या घरमटीचं रक्षण करतो. येणाऱ्या आक्रितातपासून म्हणा किंवा काही अघटित घटना त्या घरमटीवर घडणाऱ्या असतील तर त्यापासून तो त्या घरमटीचं संरक्षण करतो. आता राखण दिल्यानंतर जो भक्ष्य दिला आहे, काही ठिकाणी त्या भक्ष्याचं शीर देण्याची प्रथा आहे, तर काही ठिकाणी भक्ष्याचं शीर आणि पाय हे दोन्ही देण्याची प्रथा आहे. राखण दिल्याच्या नंतर ती राखण बाहेरच शिजवावी लागते आणि जे घरचे मंडळी आहेत, म्हणजे जे तुमच्या भावकीचे मंडळी आहेत, राखण ही त्यांनाच खाणं ही बंधनकारक असतं. ती दुसऱ्या वसाला किंवा दुसऱ्या तिसऱ्याला देण्याच्या योग्यतेची नसते. जो त्या वसाचा आहे, ज्याने त्या वसाची राखण दिलेली आहे त्यालाच ती खावी लागते. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. भावकी येते, भावकी जमते, भावकी मिळून राखण देते, पण राखणेनंतर काय हेच फार महत्त्वाचं असतं. राखण झाल्याच्या नंतर देवस्थानाकडे कौल प्रसाद घ्यावा लागतो की आम्ही समस्त घरमटीने मिळून जी राखण तुला दिलेली आहे ती राखण तुझ्यापर्यंत पोच झालेली आहे की नाही. आणि हेच कोण तपासत नाही की आपण जी राखण दिलेली आहे ती त्या देवस्थानाने मान्य केलेली आहे का नाही केलेली आहे. एवढं साहस म्हणजे एवढं कष्ट कोणच करत नाही. जो तो राखण देतो, राखण प्राशन करतो, आपापल्या घरी निघून जातो. तर यापुढे जेव्हा जेव्हा तुम्ही राखण द्याल तेव्हा तेव्हा ही गोष्ट नक्की करा की आपल्या घरमटीने जी राखण दिलेली आहे ती त्या राखण देवस्थानापर्यंत पोच झालेली आहे की नाही झालेली आहे त्याची पोच पावती घ्या, तरच ती राखण खऱ्या अर्थाने तुम्हाला मानवली जाईल. अन्यथा तिचा असे कितीही कोंबडे कुत्रे कापा, तुम्हाला त्याचा काही एक फायदा होणारा नाही आहे. आशा आहे माझी माहिती तुम्हाला ही नक्कीच आवडली असेल. अशा नवीन नवीन माहित्या मी तुमच्यासाठी आणतच राहील. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल Kokan ek shapit ashii "Devbhumi". नमस्कार.